मम्मी फक्त एकाच रात्रीसाठी आली होती आणि ती जात असताना शिवचरणचा जिव्हाळा तुम्ही पाहू शकताय, तो इतका रडला. त्याची इच्छा होती की मी पण त्या बसमध्ये बसावं. तो अजिबात आमच्या कारकडे यायला तयार नव्हता. तुम्ही सर्वांनी यापूर्वी सुद्धा बघितलं असेल की शिवचरण माझ्या मम्मीसाठी किती रडतोय. हे बघून मला खूप बरं वाटतं की चला ॲटलिस्ट आपले मुलं आपल्या आईला प्रेम करतात. हे बघून माझे पण डोळे भरून येत होते, मला सुचत नव्हतं. पण घरामध्ये आल्यानंतर कळालं की आज आपल्या पाठीमागं भरपूर कामं आहेत. तर चला पटपट घरातली कामं उरकून घेते. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या घरात आता नवीन पाहुणा आहे, तर त्याचं पण आपल्याला सगळंच आवरावं लागतं आणि त्याला घेऊन मुळात आवरावं लागतं. तर चला आज दिवसभराचं रुटीन तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटते हे पण कळवा.
सॉक्स काढलाय तुझा, चहा पी एकदा. सोड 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 की मम्मा, सोड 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 सोड. मला तुला हे घे, हे घे, हे घे. Good boy, good boy, good boy, good boy.
आता सगळे मला विचारतात की बाई तू कसं एवढं सहनशीलता आहे तुझ्यामध्ये, कसं सगळं मॅनेज करते. तर काय झालं माहिती का, आधीपासून आता दोन मुलांना एकटीने सांभाळून इतकी सवय झाली आहे ना की आता कुठल्याही लेवलचं पेशन्स लेवल असे काही राहिलेले नाही आहे. मी सगळंच काही हँडल करू शकते. तर आज आपल्या घरी स्पेशल पाहुणे येणार आहे, तर तुम्ही तुम्हाला अंदाज आलाच असेल कारण की तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ पाहिलेच असाल. ती व्यक्ती इतकी स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण की व्लॉगिंग इंडस्ट्रीमध्ये जर कुणी इतकी छान मैत्री झाली असेल तर तीच असावी. मला वाटतं की आम्ही कधी प्रत्यक्षात कधी भेटलेलोच नाही आहे, पण आज पहिल्यांदाच भेटणार आहे. पण कधी असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा भेटणार आहे. तर ती येण्याची एक्साइटमेंट इतकी आहे ना की मी पटापट सगळं घरातलं आवरून घेतलं. आणि सकाळी ब्रेकफास्टला आम्ही काय टोस्ट, बटर आणि ब्रेड असं घाललं होतं. तर वैशूचा जीव इतका त्या जेमीमध्ये आहे की ती म्हणती त्यांनी खाल्ल्याशिवाय मी काय खाणारच नाही. त्यामुळे तिने पहिला जेमीला भरवलं आणि नंतर ती खायला बसली.
या या हम्म. हातावर दे, हातावर दे. दे घे, तू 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 दे ना, दे ना. नाही नाही नाही, तो बिस्किटच खाणार. ट्राय तर कर, शिकणार कधी. खाली बस, खाली बस. पामवर ठेव तुझ्या.
सकाळचे पावणे नऊ वाजलेले आहे आणि खाऊन पिऊन आमचं झाल्यानंतर मी पटकन आता आंघोळ करून स्वयंपाकाला लागले. तर आज मी ब्रोकोलीची भाजी केली होती. काही नाही, फार सोपी आहे बघा. फक्त त्याला जिरा, मोहरी, लसण, कढीपत्ता आणि कांदा आणि हिरवी मिरची ह्याचीच फोडणी द्यायची. हळद मीठ तेलातच टाकायचं आणि फुलगोबी ज्या पद्धतीने आपण कट करतो त्या पद्धतीने ब्रोकली बारीक बारीक कट करून अशी फ्राय करायची. अजिबात त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, वाफेवरती शिजून घ्यायची. आणि ही भाजी आहे ना फुलगोबीपेक्षाही खूप जास्त टेस्टी लागते.
मी खूप एक्सायटेड आहे, मी माझ्या मैत्रिणीला भेटणार आहे पहिल्यांदा, तर एक्साइटमेंट लेवल इतकी मोठी आहे मी तुम्हाला काय सांगू.
आल्यावर थोडीशी हे करते.
तिला हे करूया, welcome welcome welcome. तिला तिला झोपलीच ना, तिला झोपलीच ना, तिला ह्याच्यावर घालते की बेडवर.
नाही, खाली झोपणार आहे.
एक क्युटी पाई पिंक पिंक म्हणून आली आहे.
Pink pink.
मी डॉगीला सोडून आलेले परवा परत.
हा, आला का परत? अरे होय. हा, पाणी पाहिजे, पाणी ठीक आहे, पाणी पाणी.
अगं मी राहू शकले नाही त्याच्याशिवाय. खूप असं पाहिजे तुला, घे की घे, बांधलेले त्याला, काळजी करू नकोस, बस खाली ये.
टाकायचं नाही काही खाली, टाकायचं नाही अजिबात.
द्या,
एकच घ्यायचं. हा,
काहीच गरज नाही, बसा बसा तुम्ही निवांत बसा.
काय खाते? काय खाणार आहेस तू? इकडं बघ. माऊला काय दिलं तुला? नुसतंच दिली माऊला?
वरण भात खाणार?
वरण भात खाणार तू?
वरण भात
ते भाजी चपाती दिलेली. मला मला कोण देणार? मला कोण देणार? हा, मला नाही देत?
मला दे ना.
कमी आहे ना?
कमी आहे.
ए नाही बाबा, जरा कमी कर, एवढं जात नाही मला.
नाही नाही कमी करू? बरं ठीक आहे, मी कप आणून देते, कमी करूया.
हा,
ठीक आहे, आपलं कोल्हापूर सारखंच आहे ना?
छान आहे, छान आहे.
हो.
हम्म.
काय जास्त थंडी आहे?
हे जरा मोठं मोठं वाटायला लागले कोल्हापूरपेक्षा.
मोठं आहे
हा, नाशिक मोठं वाटायला लागलं मला.
असेल कदाचित, काय माहिती.
वाटायला लागलं तसं तरी.
असं इतकं पण काही फार मोठं नाहीये, पण ठीक आहे.
काल आम्ही गेलो होतो आरतीला,
ते थोडस
हा हा
पंचवटीला.
ऐतिहासिक दृष्ट्या थोडं मोठं.
का, पंचवटीची आरती एक नंबर आहे ना, किती
हो.
मस्त मस्त मस्त.
पीसफुल वाटते राईट. हो
मी थोडस शूट केलं, नंतर म्हटलं जाऊ दे शूट, डोळ्याने बघितलेलं वेगळं वाटतं.
जाऊ दे शूट. हो डोळ्यांनी बघितलेलं वेगळंच.
ते डोळ्याला काय हे झालंय?
हे की बाळा माझ्याकडे. हा तिला ते तिने हे केलंय, कोरलंय ते.
डोळ्याला?
अरे बापरे.
तिला हे झालं होतं, सर्दी झाली, सर्दी उभरली डोळ्यामध्ये, मग ते ती कोरते त्याला.
हा हा
ए बाबू ये की माझ्याकडे दोन मिनिटं, काही येणार नाही, येणार नाही ती काय.
हा, माऊ माऊ काय म्हणते मग?
एक मम्मा नाही तुला मी खाऊ खाऊ देते, चल इकडे.
कशी काय गेली? हा, बस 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 बस.
ओ मम्मी नाही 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 नाही, हे बघ हे बघ एलिफंट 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 एलिफंट, हे बघ हे बघ हे बघ, पाहिजे तुला? घेऊन जाणार आहेस का तू? घेऊन जाणार हे?
मला राजश्रीचं तर काही नाही, पण जिजूंचंच हे वाटत होतं की ते कसे कम्फर्टेबल राहतील नाही राहतील. मी खूप प्रयत्न केला कम्फर्ट झोन त्यांचा क्रिएट करण्याचा, तर I hope ते सगळं व्यवस्थितच होईल. तर आज त्यांचा पहिलाच दिवस आहे, येऊन त्यांना तासभर झाला आहे. त्यांच्यासाठी चहा वगैरे मांडलेला, चहा पण त्यांनी जास्त नाही घेतला. मग मी म्हटलं चला पटकन स्वयंपाकाचंच करून घेऊ, फक्त चपातीच थोड्या बाकी होत्या. तर रुद्रमा आणि राजनंदनीची छान ओळख झाली आणि मस्त रुळल्या होत्या त्या खेळण्यामध्ये, मस्त मगन होत्या. तर मला ते फार भारी वाटलं बघून.
शेतात काय बघितलंस?
शेतात त्याचं सगळं शेती, कलिंगड वगैरे सगळी शेती आहे त्याची.
हा
तिथे खूप मस्त आरामात इकडून तिकडून पळून सगळी मातीमध्ये खेळून एन्जॉय केला तिथे.
हा ब्लॉक केलीस का?
तिकडे थोडा हा केलंय की तिकडे फ्लॅट सिस्टीम ना, आता आलो नाशिकमध्ये तिथे.
ब्लॉक केला? हा, असू दे, तू तू एक ठेव आणि हिला एक दे. बुबुला हाय कर ग बाई. छान आहे ना? छान आहे, छान आहे मम्मा ते.
हात लावणार आहे ती त्याला बहुतेक.
लावू लावू दे, हात चालेल ना?
लावू दे, लावू दे, लावू दे, काय नाही.
हँडवॉश करून घेऊया. थांबा एक बाई.
फक्त घाबरेल एवढंच.
घाबरतीये, घाबरतीये.
अ घाबरत नाही तशी ती, तिला हात लावायलाच बघते बहुतेक.
त्याला पण प्रेम करायचं असते ग.
हा.
हे बघ, हे बघ बुब्बू, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, छान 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 आहे ना? तो झोपल्यावर तू घे त्याला जवळ. हा,
आता बरेच लोकांना हा प्रश्न पडला असेल की तुझी आणि राजश्रीची ओळख कशी आहे. तर राजश्रीला कोण ओळखत नाही तुम्ही मला सांगा. प्रत्येकजण आपापल्या परीने तिला ओळखतातच है ना. तर तिचे व्लॉग्स पण खूप छान असतात आणि खूप सिम्पल सोबर स्वीट असे व्लॉग्स असतात. तर आमची ओळख म्हणजे मी तरी तिला दोन वर्षापासून ओळखते, पण ती आणि मी जास्त कनेक्ट झालो आहे गेल्या एक दोन महिन्यामध्ये. त्यापूर्वी पण आमचं थोडंफार बोलणं व्हायचं, पण आता जरा इतकं म्हणजे नेक्स्ट लेवलचं बोलणं होतं आमचं, म्हणजे अक्षरशः आम्ही एकदम बहिणीसारख्या हे झालो आहे आता. तर खूप म्हणजे खूप माझी जी चॅटिंग पार्टनर जर तुम्ही म्हणाल ना तर हीच आहे. माझी ना म्हणजे भूकच गायब झाली आहे, कारण की खूप एक्सायटेड आहे मी. मी पहिल्यांदा असं माझ्या मैत्रिणीसोबत घरात राहणार आहे, कारण यापूर्वी असं कधीच घडलं नाही आहे. एक पाच दहा मिनटं मैत्रिणीला भेटायचं आणि घरातनं जेवण करून यायचं तितकंच होतं. पण आज म्हणजे मी अक्षरशः खूप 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 भारी वाटतं आहे, खूप एक वेगळ्याच लेवलची एनर्जी आहे, कारण की मी हे सगळं फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स करते आहे.
मग कशाला हे करतेस त्याला? तू डिस्टर्ब करू नकोस ना, तो शांत बसला ना.
तर छानपैकी वरण भात, चपाती, खरडा आणि भाजीचा बेत होता एकदम सिम्पल सोबर, आणि भरपूर तूप टाकून आपलं घरगुती तूप आहे छान असं मी त्यांना जेवण वाढलं. खरं तर आपल्या कोल्हापूर साईडला आपण नॉनव्हेज करत असतो, पण तुम्हाला माहिती आहे मी खूप असं नॉनव्हेज करत नाही, तर व्हेजच केला आहे पहिल्यांदा. तर चला त्यांना ताट वाढलं आहे आणि आता आम्ही जेवून घेऊ.
म्हणून एवढी हे झाली ती निवांत.
मी बसते.
हम्म, थांब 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 थांब.
काय पाहिजे? भात पाहिजे तिला?
नाही खाल्लं होतं चपाती.
Very good Yogita and Vaishnavi, तुम्हाला अवॉर्ड मिळणार आहे संध्याकाळी.
बर.
Thank you so much.
काय भेटणार आहे?
Welcome.
योगिताने इतकी हेल्प केली माझी.
कशाची हेल्प?
मग
सगळं काय स्वतःच करताय, काही कोर्टात आणून काही नाही.
हम्म सगळंच काय हम्म सगळं काय.
माझं मला ते फक्त ते घेऊन दे.
हा.
ये
आ घट्ट घट्ट धरून.
सगळं आवरून झालं होतं, मुलं वगैरे खेळून दमली पण होती आणि राजेश्री आणि जिजूंचा पण भरपूर प्रवास झाला गेले काही दिवस. तुम्ही त्यांचे व्लॉग्स पाहिलेच असतील. तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही एकदम व्यवस्थित निवांत आराम करा. आणि आता संध्याकाळी चार वाजत चालले, घरातला सगळा पसारा आवरायला काढला, एकीकडे चहा ठेवलं, एकीकडे दूध ठेवलं, भांडी वगैरे घासून घेते. आणि फक्त थोड्या थोड्या गोष्टी शूट केल्या, मी सगळं काही शूट नाही केलं कारण की मला हे मुमेंट जगायचे आहेत.
मी
ती फार कमी दिवस राहणार आहे माझ्याकडं, त्यामुळे मी फक्त हे खूप एन्जॉय करणार आहे.
हम्म.
तर रात्रीचं जेवण वगैरे आमचं सगळं झालं होतं. बरोबर दहा वाजता जाऊन मॅडमनी माझ्यासाठी केक मागवला. कुठून मागवला, काय मागवला काहीच माहिती नाही आहे. जीजू आणि ते खाली गेले होते वॉकसाठी आणि माझे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे त्यांनी मला एक छानसं सरप्राईज दिलं.
ये दादा ये.
जवळ यायचं का उभं राहायचं?
तू बैस, तू बैस इकडे, ते तिकडे बसू दे.
उभंच राहूया. सगळेच बसूया, सगळे बसतात इथे.
नको नको, चल
हा.
हा, हे शिवचरणला इथं घे.
कट कर घे.
हा, मी शिवाला इथे घेते.
थांबा मी
होत नाही घेत.
हा योगिता, फोन चालू आहे का फक्त बघशील? चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे.
ये तू आणि दादा इथे ये आणि हे तुम्ही दोघे इथे
तो खायला बघ.
नाही, मी शूट घेतो.
बस.
<laughs> सगळे नाही, तू घे
अगं
असू दे.
घे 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 तर कट कर. काय नाही काय नाही.
तुम्ही जा. चालेल.
तुम्ही दोघंच कट करा.
त्याच्यावर होणार नाही ऍडजस्ट?
नाही होणार.
नाही नाही, त्याचं वजन नाही पेलवणार.
नाही करा.
एक काम करा, तुम्ही दोघं या, मी घेते शूट.
काय नाही, कर ना कर ना, आहे की आहे
जा.
नाही नाही, मी घेतो.
आपण कर.
तुम्ही थांबा. तुम्ही थांबा.
या या या, असू देत, या या की या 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 तर.
जा.
बरं ठीक आहे, थोड्याशा तू ये, थोड्याशा मध्ये जिजूला येऊ दे.
काय नाही, जीजी रागवत नाही मी.
ओके
जरा इकडेच बघायचा.
हा शिवा
हं.
आणि
ठीक आहे, तू इकडे तू इकडे सरक ना अजून, त्यांना बसू द्या जागा आपल्याला.
हा
हा, ह्याच्यात क- कि- किती दिसतंय?
दिसते का?
दिसतंय ना?
दिसते दिसते दिसते. हा चलो, काय बोलायचं?
दिसतंय ना?
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
काय काय कॅन्डल तर नाही ना म्हणजे?
कॅनल आहे. ओके ओके हा अच्छा, हे काय <laughs> जुगाड?
नाही नाही, हा. तिला म्हणशील.
<laughs>
येस.
Thank you.
And
Celebration.
अरे ती झोपली, जिला गाणं येतं ते, जिला गाणं येते ती
ए thank
केक पण झोपलायच वाटत.
झोपली.
नाही नाही नाही, thank you so much.
थांब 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 थांब. केक बघितलं काय?
टाळ्या वाजव चिंचरण.
फ्रेश वाटायला.
क्लॅप क्लॅप.
ए दर्शीव.
ते बघ काय ते.
नाही.
अरे खाऊ खाऊ.
Wow, cake मस्त आहे.
बहुतेक फ्रेश वाटायला लागले ना, है ना?
इकडे रे. ते केक खायचं.
Thank you.
Thank you म्हणायचं त्याच्यानंतर.
फ्रेश वाटतोय बघ एकदम.
खूप फ्रेश आहे आणि छान आहे.
तो आत्ताच बनवलाय की काय?
Thank you thank you. पहिला केक खायचा आणि मग thank you म्हणायचं.
व्यवस्थित सेट नाही झालेला.
आईला खाऊ घाल, आईला खाऊ घाल.
त्यांना दे ना.
अगोदर तुम्हीच खाऊन घेतलं.
काय झालं?
त्यांना त्यांना दे, त्यांना दे खायला.
अरे हे घे खाऊ. थांबा थांब ना, मी कसं देतो.
त्यांनी ना आत्ताच बनवून दिलं असं वाटायला लागलंय बघ. खूपच फ्रेश वाटायला, सेट नाही झालेला.
ते आतमधलं पण येलो येलो बाहेर पडलंय ना पूर्ण.
हम्म. शिवचरण तू खा.
हा, ते हे नाही झालेलं अजून सेट.
नाही, हे खायचं.
छान आहे केक, मस्त आहे.
केक छान आहे पण सेट नाही झाला अजून तो.
हम्म. तुम्ही नव्हता.
नाही, असं आहे. एक पाहिजे तर परत घेऊया छोटासा.
फोटो घेऊया का?
फोटो घेऊयात की.
Birthday,
Birthday birthday birthday.
happy birthday Shivcharan.
अरे पळ की माझ्या मागे. का काम जेमी का?
चला तर मग रात्रीचे अकरा वाजलेले आहे, सगळे झोपलेले आहे. मी आणि सचिन खाली आलो जेमीला वॉक करवण्यासाठी. अशा पद्धतीने आजचा व्लॉग पण मी इथेच थांबवते. कसा वाटला नक्की कळवा.
येत नाही काही ते.